माझे नाव प्रियांका आहे. माझ्या वडिलांनी माझ्यावर काय केले याची कोणी कल्पनाही करू शकत नाही. मी माझ्या वडिलांची परत आलेली मुलगी आहे. आम्ही खूप श्रीमंत कुटुंबातील आहोत. आमची कंपनी आहे आणि पैशाची कमतरता नाही. लहानपणापासून मला चैनीची सवय आहे. माझ्या आजूबाजूला नोकर आणि गाड्या होत्या. मी माझं आयुष्य खूप छान जगत होतो. पण त्या एका दिवसाने माझे आयुष्य बदलले. काही दिवसांनी आमच्या ठिकाणी नवीन ड्रायव्हर आला होता. तो चालक तरुण होता, पण मला तो आवडला नाही. तो खूप प्रश्न विचारायचा. तू कुठे चालला आहेस आणि तुला कशाला जायचं आहे? माझ्या वडिलांनी मला हे फारस कधीच विचारलं नाही. एके दिवशी जेव्हा त्या ड्रायव्हरने मर्यादा ओलांडली तेव्हा मी त्याला चापट मारली आणि त्याला नोकरीवरून काढून टाकले. हे बाबांना सांगण्याची गरज वाटली नाही, कारण आमच्याकडे चालकांची कमतरता नव्हती. पण माझ्यासोबत असं होणार आहे हे मला माहीत नव्हतं. एके दिवशी सकाळी मला जाग आली तेव्हा तो ड्रायव्हर माझ्या खोलीत होता. एवढ्या सुरक्षेत तो ड्रायव्हर माझ्या खोलीत कसा आला ते मला कळलेच नाही. कदाचित मी त्याला मारल्याचा बदला त्याला घ्यायचा होता. मी म्हणालो, तू इथे काय करतो आहेस? तो म्हणाला, मी तुझा नवरा आहे. काल रात्री तुझ्या वडिलांनी माझे तुझ्याशी लग्न केले. मी कुठे म्हणालो तू वेडा आहेस, माझे वडील तुझे लग्न करतील आणि मी नकळत लग्न केलं. मग तो म्हणाला की मला माहीत आहे की तू हे स्वीकारणार नाहीस, म्हणून मी तुला चित्रे दाखवली. त्याने आपल्या मोबाईलवर आमच्या लग्नाचे फोटो दाखवले आणि तो सत्य सांगत होता. मी त्याच्याबरोबर ओसरीवर बसलो होतो. मला भानच नव्हते आणि त्या चित्रात माझे वडीलही मला माझे कन्यादान देत होते. ते चित्र पाहून माझा विश्वास बसत नव्हता की माझ्या वडिलांचे माझ्यावर इतके प्रेम होते की त्यांनी माझ्या संमतीशिवाय माझ्या बेशुद्ध अवस्थेत एका ड्रायव्हरशी माझे लग्न लावून दिले. मी त्याच क्षणी माझ्या वडिलांकडे गेलो. ती पप्पाला कुठे म्हणाली, पप्पा हे काय आहे? नाटक आहे का? त्याने माझे लग्न या ड्रायव्हरशी केले आणि तेही मला बेशुद्ध करून. आपण हे कसे करू शकता? बाबा म्हणाले की तो असहाय्य आहे, आपण लाचार आहोत असं कुठे म्हटलंय? एवढं मोठं होऊन सुद्धा काय स्टेटस? आम्हाला हे करण्यास भाग पाडले कसे जाऊ शकते? तो म्हणाला, नीट बोल, आता मी तुझा नवरा आहे.
मी म्हणालो, आता मला हे लग्न मान्य नाही. हे कसले लग्न आहे? हे माझ्या इच्छेविरुद्ध आहे. या चित्रात स्पष्ट दिसत असलेली तुझ्या वडिलांची इच्छा होती, असे तो म्हणाला. आता माझ्यासोबत चल. मी कुठे जाऊ? हे माझे घर आहे. तो म्हणाला, नाही, तू माझी बायको आहेस आणि आता तू माझ्यासोबत राहशील. तुला मान्य नसेल तर हे चित्र मीडियात जाईल. माझे वडील शांतपणे हा कार्यक्रम पाहत होते. त्याने माझा हात घट्ट पकडून ओढायचा प्रयत्न केला. एवढी सुरक्षा पण त्याला कोणी अडवत नव्हते. माझे वडीलही पुतळ्यासारखे झाले होते, पण मी का रडत होतो आणि तो माझा हात खेचून मला घेऊन जात होता. त्याची मजबुरी काय होती हे मला माहीत नव्हते. पण या सगळ्यात माझ्या आयुष्यासोबत एक मोठा विनोद घडत होता. तो मला त्याच्या घरी घेऊन गेला. ते घर नव्हते, पिंजरा होता. एक छोटीशी खोली होती. बाथरूमसाठीही खोलीबाहेर जावे लागले. त्याने मला सांगितले की आता हे माझे घर आहे, इथेच राहायचं आणि खायचं. जवळच अनेक खोल्या होत्या आणि त्यातही लोक राहत होते. मला माहीत नव्हते की मी अशा ठिकाणी येईन. खोलीत अन्नपदार्थ ठेवत म्हणाले, भूक लागली असेल तर अन्न शिजवा. तो एका थप्पडाचा बदला कसा घेईल हे मला माहीत नाही. मी म्हणालो की मला कसे खायचे ते माहीत नाही. तो म्हणाला, ठीक आहे, मी कुठेतरी खाईन, मग तू उपाशी राहशील. एवढे बोलून तो निघून गेला. मी पळून जाण्याचा विचार केला, पण मग मी विचार केला कुठे जाऊ, मी माझ्या घरी जाऊ शकत नाही. मी रडतच राहिलो. ती एक भुकेलेली संध्याकाळ होती. मला भूक लागली होती. अशी भूक मला आयुष्यात कधीच लागली नव्हती. मी माझ्या खोलीच्या दाराच्या चौकटीवर बसून रडत होतो. जवळच्या खोलीतील एक स्त्री मला रडताना दिसली. आणि कुठे काय झालं? मला कुठे भूक लागली आहे? तिने एवढेच सांगितले आणि तिच्या खोलीतून मला एक रोटी आणि थोडी डाळ दिली. मी ती खाल्ली. मी सर्व प्रकारचे पदार्थ खाल्ले, पण ती रोटी आणि डाळ खाल्ल्यावर जो अनुभव आला तो मला देव सापडल्याचा भास झाला. तो परत आला तेव्हा रात्र झाली होती. येताच त्याने खोलीचा दरवाजा बंद केला. मला भीती वाटत होती की तो माझ्यावर जबरदस्ती करेल, पण तो एका कोपऱ्यात शांतपणे झोपला. एवढ्या मोठ्या वाड्यातून एका खोलीत, तेही एका अनोळखी व्यक्तीसोबत. मला वाटलं आता हे सगळं सहन होणार नाही. मला त्या रात्री झोप लागली नाही.
आणि सकाळी तो उठण्यापूर्वी मी खोलीतून पळत सुटलो आणि माझ्या मित्राच्या घरी गेलो. पण जेव्हा मी त्याच्या घरी पोहोचलो तेव्हा त्याने मला दरवाजातून आत येऊ दिले नाही. तुम्हाला तुमच्या वडिलांचा फोन आला होता की तुम्हाला कोणी मदत केली तर त्याचा परिणाम चांगला होणार नाही असे सांगितले. त्याने माझ्या तोंडावर दरवाजा बंद केला. मला वाटले होते की मी त्या खोलीत परत जाणार नाही, पण काही तासातच मला समजले की सध्या माझ्यासाठी यापेक्षा सुरक्षित जागा नाही असे म्हणून मी परत तिकडे आलो. मला परत पाहून त्याने विचारले, मी का आलो? तुला माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. मला याआधी इतका असहाय्य कधीच वाटलं नव्हतं. मी तिथे त्याच पद्धतीने आयुष्य घालवत होतो. मला तिथे राहून 10 दिवस झाले होते आणि मी जेवढे खात होतो तितके अन्न शिजवू शकलो नाही. मग एके दिवशी तिला चक्कर आली आणि ती खाली पडली. आणि जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा मी माझ्या वडिलांच्या घरी होतो. माझे वडील समोर होते. फक्त त्यांना पाहून मला राग आला. मी म्हणालो की तू मला इथे का आणलेस आणि मला तिथे का मरू दिले नाहीस? ड्रायव्हरही त्या खोलीत होता. पप्पा म्हणाले, बेटा, मी तुला खूप समजावले पण तू मान्य केला नाहीस, म्हणून शेवटी मला ही पद्धत अवलंबावी लागली. तुम्ही ज्या वातावरणात राहत आहात ते वातावरण 10 दिवसात व्यथित झाले आहे. हे सर्व मी त्या ठिकाणाहून निर्माण केले आहे. जर तुम्हाला हे सर्व असेच मिळाले असेल तर तुम्हाला त्याचा आदर नाही. तुम्ही दारूच्या प्रभावाखाली राहता. आमच्या घरात काम करणाऱ्या लोकांना तुम्ही माणूस समजत नाही. माझ्यापासून लपवून तुम्ही किती लोकांना नोकरीवरून काढून टाकले आहे. नोकरी म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे. कुटुंब कसे चालते याबद्दल कदाचित या 10 दिवसांत तुम्हाला काहीतरी शिकायला मिळाले असेल. हा अरुण आहे, ड्रायव्हर नाही, माझा मित्र आणि व्यापारी रमण यांचा मुलगा. त्याला तुझ्याशी लग्न करायचं होतं. त्याला आधी ओळखायला हवं असं मीच म्हटलं होतं. जेव्हा तो तुमच्या मागे गेला तेव्हा त्याला समजले की तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात, म्हणूनच आम्ही दोघांनी मिळून हे नाटक केलं, जेणेकरून तुमचे डोळे उघडू शकतील. तुझं लग्न झालं त्या रात्री तू दारूच्या नशेत घरी आलास. पैसा आणि जीवाची कदर करा. हे प्रत्येकाच्या नशिबात नसते. हे सर्व मला शिकवण्यासाठी होते आणि या सर्व गोष्टींनी माझे डोळे उघडले. मी एक नवीन व्यक्ती बनलो. अरुणनेही माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचं माझ्यावर किती प्रेम होतं हे मला कळलं. माझ्या वडिलांच्या या धड्याने मला एक नवीन व्यक्ती बनवले.